कंधारची श्री संत साधू महाराजांची दिंडी पंढरपूरकडे रवाना. कंधारच्या श्री संत साधू महाराज संस्थानची तीनशे वर्षापासूनची परंपरा असलेली पंढरपुराकडे पायी जाणारी दिंडी याही वर्षी संस्थानचे आठवे वंशज मठाधिपती गुरुवर्य श्री हभप एकनाथ महाराज साधू यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी चालक हभप ज्ञानेश्वर महाराज साधू यांच्या नेतृत्वात टाळ मृदंगांच्या निदानात व विठोबा रुक्माईच्या गजरात आज पंढरपूरकडे प्रस्थान करण्यात आलेली आहे. साधू महाराज संस्थांतर्फे तीनशे वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेली ही दिंडी ठराविक वारकऱ्यांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे निघायची. तेव्हापासून आजतागायत अखंडितपणे ही दिंडी सुरू आहे. कंधार येथून दोनशे ते अडीचशे वारकरी घेऊन निघणारी ही दिंडी पंढरपुरात पोहोचते तेव्हा पंचवीस हजारांपर्यंत पोहोचते. मराठवाड्यातील पहिल्या क्रमांकाची दिंडी व मानाची दिंडी म्हणून ओळखल्या जाते. प्रतिदिन वीस ते पंचवीस किलोमीटर अंतर पायी चालून दिंडी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होते. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
ही दिंडी मागील किती वर्षापासून क- कंधार शहरातून निघली आहे?
या दिंडीची परंपरा साधारणतः साडेतीनशे वर्षाची आहे आणि अगोदर श्री संत साधू महाराज यांच्यापासून ही दिंडी परंपरा चालू आहे. यावर्षीचं दिंडीचं नाविन्य हे आहे की एकाहत्तर वर्षापूर्वी या जे दिंडीचं पुन्हा पुनरुज्जीवन हरिभक्त परायण श्री सीताराम महाराज व शंकर महाराज कंधारकर या दोन बंधूंनी ही दिंडी परंपरा इथे पायी स्वरूपामध्ये चालू केली आणि आता ह्या भव्य रथ रथ आणि पालखी या सोहळ्यांना आता यावर्षी प्रथमच आपण दिंडी सोहळा आपण साजरा करत आहोत. या दिंडीचं नेतृत्व हरिभक्तपरायण श्री एकनाथ महाराज आणि श्री ज्ञानेश्वर महाराज हे दोन पर आमचे बंधू करत आहेत आणि ही परंपरा आपल्या अव्याहत कधीही खंड न पडता साधू महाराज यांच्यापासून हे आठव्या पिढीपर्यंत ही परंपरा चालू आहे.
दिंडीचा मार्ग कशा पद्धतीने?
दिंडी ही कंधारपासून ती पंढरपूर पर्यंत असे सोळा मुक्काम करते. इथून औरंग ज्या वेळेला कंधारून निघते त्याचा पहिला मुक्काम लोहा, नंतर माळेगाव, अहमदपूर, शिरूर ताजबंद, लातूर, बार्शी, कुरुडवाडी, आरण आणि पंढरपूर असा सोळा मुक्कामानंतर दिंडी ही पंढरपूरला जाते.
कंधारहून साधू महाराज यांची दिंडी निघालेली आहे. या दिंडीमध्ये प्रशासन सज्ज होतं, काय सांगणार आहे आपण?
कंधार आणि पंचक्रोशीतले जे भाविक भक्त आहेत ते हे सर्वजण अ, पंढरपूर यात्रेनिमित्त कंधारचं जे साधू महाराज संस्थान आहे त्यांच्या पायदिंडीमध्ये सामील होऊन पंढरपूरकडे आज रवाना होत आहेत दिंडीच्या माध्यमातून. आणि मोठ्या संख्येने, अगदी हजारोंच्या संख्येनं अ, वारकरी जे आहेत या दिंडीमध्ये सामील आहेत. त्याचबरोबर त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या मार्गावर वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी त्यांच्या स्वागतपर कमानी उभारल्यात दा आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे, त्यांना अन्न वाटप केलं जात आहे, औषधोपचारही करण्यासाठी सोय केलेली आहे. अशा या सर्व ठिकाणी त्यांची कुठली आभाळ होऊ नये या पद्धतीनं पोलीस प्रशासन आणि प्रशासन यांनी बंदोबस्ताचं आणि बाकी सर्व गोष्टीचं नियोजन केलेलं आहे. जो काही एवढा मोठा जनसमुदाय चाललेला आहे त्या अनुषंगाने सुमारे वीस पोलीस अंमलदार, दोन पोलीस अधिकारी आणि दोन महिला अंमलदार यांचा या बंदोबस्तामध्ये समावेश केलेला आहे.
आज साधू महाराज संस्थांची दिंडी मार्गस्थ पंढरपूरकडे होते. हजारो साधू संत महंत आणि भक्तांच्या उपस्थितीमध्ये जे जयनामांचा हरिनामाचा गजर करत, ज्ञानबा तुकारामचा गजर करत ही दिंडी पंढरपूरकडे रवाना झालेली आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या चरणी एवढीच मागणी करतो की या देशभरातील सर्व नागरिकांना सुखदेव समृद्धी देव, सर्वांच्या जीवनामध्ये आनंद भरो आणि विकसित भारत जो संकल्प भारत नरेंद्र मोदींनी म्हणलेला आहे त्या विकसित भारताकडे सगळ्या या देशाची वाटचाल हो हीच अपेक्षा पांडुरंग चरणी आहे.
ही दिंडी जवळपास सातशे वर्षापासून सुरू झालेली आहे. आता सध्या हरिभक्त परायण एकनाथ महाराज हे यांचे संस्थानाचे सातवे मठाधिपती या दिंडीचं नेतृत्व करत आहे. यावर्षीचं विशेष म्हणजे यावर्षी दिंडीमध्ये चांदीचा रथ आणि चांदीची पालखी असल्यामुळे विशेष स्वरूप आलेले आहे. पाचशे लोकांपासून सुरू होणारी दिंडी पंढरपुरात जेव्हा जाते तेव्हा जवळपास पंचवीस हजार भाविकांची त्याच्यामध्ये सामील असतात आणि मराठवाड्यातली पहिल्या क्रमांकाची दिंडी म्हणून समजली जाते. कंधाराचं कंधारचं हे एक वैभव असल्यामुळं या वैभवाला आपण सर्वजणांनी टिकून ठेवण्याची गरज आहे.
कंधारच्या भाविकांसाठी आपण विठ्ठलाकडे काय मागणी करणार?
काय बाबा, कंधारचा आता सुजलाम सुफलाम म्हणजे एका बाजूला पडलेलं शहर आहे, खूप विकासापासून वंचित आहे. इथं राज्यमार्ग झाले पाहिजे, कारखाने झाले पाहिजे, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या झाल्या पाहिजे, शेतीचा व्यवसाय वाढला पाहिजे आणि इथल्या व्यापारी वर्गावर जे संकट आहे, व्यापारी संकुल नसल्यामुळे जे अडचणीमध्ये आहेत त्यांना व्यापारी संकुल होऊन कंधार हे सध्या सगळ्या बाबतीत सुजलाम सुफलाम होण्याची गरज आहे.
रामकृष्ण हरी.
परंपरेनुसार आता ह्या दिंडीला तीनशे वर्षाच पूर्ण होत आहेत. दरवर्षीप्रमाणेच ह्याही वर्षी चांदीच्या रथामध्ये साधू महाराजाची दिंडी निघालेली आहे. साधू संस्थान हे फार जुनं संस्थान आहे आणि ह्या ठिकाणी प्रत्येकाला आलेला प्रत्यय आणि प्रत्येक जण ह्या ठिकाणी येऊन सांगत आहे की आम्ही आज साधू महाराजांच्या ह्या स्थानाला आम्ही सन्मान करतोय, मान देतोय. आणि महिलांची संख्या विशेषतः ह्या ठिकाणी जास्त असते, कारण दरच वर्षी आम्ही आळंदीहून एकदा चलत गेलेलो होतो, पण आता ह्या दिंडीमध्ये आता सामील होऊन पंढरपूरला जायची इच्छा आहे आमची. तर हे पंढरपूरला जाण्याची इच्छा आमच्या पांडुरंगाने पूर्ण करावी हेच आम्ही ह्या ठिकाणी नतमस्तक होऊन चरणी सांगतोय. रामकृष्ण हरी.
ला जाणार आहे. रस्त्यामध्ये जिथं जिथं आमचे ते हे आहे तिथं थांबते आणि
साधारणतः किती भाविक भक्त आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत?
दोन ते पाच हजार लोक जमलेले आहेत.
मार्ग कसे कसे आहेत?
मार्ग आता दिंडीचं ते वेळापत्रक आहे, त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मार्ग पाहू शकता आता तो.